गेला महिनाभर सोशल मीडियावरून जवळजवळ पंधरा ते वीस उपासाच्या पदार्थांच्या रेसिपीज मी सेव्ह करून माझ्या फोल्डरमध्ये ठेवल्या आहेत. त्या रेसिपीज बघत असताना त्या इतक्या मस्त आणि सोप्या वाटत होत्या की कधी एकदा उपासाचा दिवस येईल आणि ह्यातल्या काही मी बनवून माझ्या घरच्यांना खाऊ घालेन असं मला वाटत होतं. आणि मला प्रचंड कॉन्फिडन्सही होता की मी यातल्या रेसिपीज यावर्षी ट्राय करणारच. पदार्थसुद्धा असे होते की उपासाचे डोसे, इडली, आप्पे, उपासाचे कटलेट, मुठिया, रताळ्याचे गुलाबजाम, बर्फी, वरीचा पुलाव, बिर्याणी. नाव वाचूनसुद्धा तोंडाला पाणी सुटावं. म्हणजे यंदाचा उपास अगदी मस्त होणार याची मला पूर्ण गॅरंटी होती. मग शनिवार उजाडला. नेहमीप्रमाणे झोपताना मी साबुदाणा भिजत घातला. आज सकाळी उठल्यावर साबुदाण्याचे वडे बनवून ठेवले. वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी बनवली. गोड म्हणून नेहमीप्रमाणे शेंगदाण्याचे लाडू बनवले आणि सगळा फराळ तयार आहे असा फरमान घरात सोडून मी निवांत बसले. तुमच्यापैकी किती जणांना हा अनुभव आलाय मला नक्की सांगा आणि तुम्ही काय बनवलाय आजचा फराळ तेही सांगा. कारण होतं काय की आपण सोशल मीडियावर खूप नवे नवे उपासाचे पदार्थ पाहतो, ते पाहताना आपल्याला ते बनवण्याचा प्रचंड उत्साह वाटतो, पण जेव्हा ॲक्च्युअल उपासाचा दिवस येतो त्यावेळी आपण आपल्या हातात बसलेले नेहमीचे सोपे पदार्थच बनवतो आणि फराळ करून दिवस पार पाडतो. बनवण्यासाठी आणि खाण्यासाठी दोन्हीसाठी आपले कम्फर्ट फूड म्हणून जे पदार्थ असतात तेच शेवटी फराळाला बनवले जातात आणि त्या सगळ्या रेसिपीज आपल्या फोल्डरमध्ये तशाच छान सेव्ह राहतात, अनटच्ड. आलाय का तुम्हाला असा अनुभव? मला नक्की सांगा.